नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Santosh Boddewar आपले स्वागत करीत आहे विद्या कोचिंग क्लासेसमध्ये. तर एम पी एस सीचा गट क साठी झालेला पेपर होता, त्याचं उत्तर मी देणार आहे. ह्याच्या आधी मी गणिताची उत्तर स्पष्टीकरणासहित दुसऱ्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तर ते तुम्ही जाऊन गणिताचे स्पष्टीकरणासहित उत्तर पाहू शकतात. आता मी फक्त उत्तर मी लवकरात लवकर सांगणार आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक, अ, ब आणि क हे उत्तर होतं. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर होतं वरील सर्व बरोबर आहे. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर होतं गोपाळ हरी देशमुख हे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर होतं. चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पंडिता रमाबाई हे त्याचं उत्तर होतं. पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे फक्त ब क ड हे त्याचं उत्तर होतं. सहाव्या प्रश्नाचं उत्तर होतं, इथे आपल्या जोड्या जुळवायच्या होत्या, याचं पहिलं ऑप्शन होतं. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं उत्तर होतं फक्त ब. त्याचप्रमाणे आठव्या नंबरच्या प्रश्नाचं उत्तर होतं केवळ क, केवळ क हे उत्तर होतं. नवव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक फक्त अ उत्तर होतं, पर्याय क्रमांक एक. दहाव्या प्रश्नाचं उत्तर होतं प्रश्न पर्याय क्रमांक दोन, इंग्रज शु शीख युद्ध. अकराव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार, गंगा. बाराव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक, सतरा. तेराव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन. चौदाव्या प्रश्नाचं उत्तर होतं फक्त अ, पर्याय क्रमांक दोन, फक्त अ, क आणि ड उद्दिष्ट आहेत व ब उद्दिष्ट नाही. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक केल्याच्यानंतर हाईप बटन आलं तर हाईप बटनाला पण प्रेस करा. पंधराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. सोळाव्या ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक.
सतरा नंबरच्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन, ए एम डब्ल्यू, कमी कोरड्या हिरव्यागार मान्सून प्रकार. आठव्या अठराव्या प्रश्नाचं उत्तर होतं क आणि अ. एकोणवीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे तोरणमाळ धुले धुळे. वीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तावरजा, तोरण, मन्याड, गिरणा गिरणा इत्यादी मांजरा नदीच्या उपनद्या गोदावरीस येऊन मिळतात. एकवीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक जानेवारी दोन हजार पंधरा. दारिद्र्य रेषेखालील वाक्याचे स्पष्टीकरण कोणत्या समितीने केले? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, फक्त अ आणि ब. तेवीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे फक्त क हे उत्तर आहे तेवीसव्या प्रश्नाचं उत्तर. चोवीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पंचवीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. सव्वीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे फक्त चार, पर्याय क्रमांक ड. सत्तावीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. अठ्ठावीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. एकोणतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. तीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. एकतीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. बत्तीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. तेहतीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. चौतीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पस्तीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक उत्तर आहे. छत्तीसव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. सदतीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. अडतीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. एकोणचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक.
चाळीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. एक्केचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. बेचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्रेचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. चौवेचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पंचेचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. शेहेचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. सत्तेचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. अठ्ठेचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. एकोणपन्नास या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पन्नास या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. एकावन्न नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. बावन्नव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्रेपन्न नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अनुच्छेद एकशे चोपन्न. चोपन्न ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पंचावन्न या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, जिल्हा अधिकारी. छप्पन या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. सत्तावन्न या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. अठ्ठावन्न ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. एकोणसाठ ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. साठ ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. एकसष्ट नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. बासष्टव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्रेसष्ट नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. चौसष्ट ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पासष्टव्या नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. सहासष्ट नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. सदुसष्ट नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन.
अडुसष्ट या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. एकोणसत्तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे तांबे आणि जस्त, पर्याय क्रमांक चार. सत्तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे उत्तर पर्याय क्रमांक एक तांबे. एकाहत्तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आयनिक बंध. बहात्तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्र्याहत्तर नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. चौऱ्याहत्तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पंच्याहत्तर नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. शहात्तर नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. सत्याहत्तर ह्या प्रश्नाचं नंब उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. अठ्ठ्याहत्तरव्या नंबरचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. एकोणऐंशी ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. ऐंशी ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, गणित आणि बुद्धिमत्तेचा हे स्वतः मी माझे मी उत्तर काढले, कारण मी गणित आणि बुद्धिमत्ता हा विषय शिकवत असतो, त्याच्यामुळे याच्यावर एक्क्याऐंशी ते शंभरमध्ये जे पण मी उत्तर सांगणार आहे ते गॅरंटेड शंभर टक्के हे उत्तर माझे योग्यच असणार आहे, बरोबरच आहे. एक्क्याऐंशी या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. ब्याऐंशी या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्र्याऐंशी या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. याचे प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मी करून दाखवलेले आहे दुसऱ्या माझ्या एका व्हिडिओमध्ये, तो तुम्ही जाऊन पाहू शकता. चौऱ्याऐंशी या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पंच्याऐंशी नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. शहाऐंशी नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. सत्याऐंशी या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. अठ्ठ्याऐंशी या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन.
एकोणनव्वद ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार उत्तर आहे याचं. सर्व प्रश्नाचे उत्तर मी काढून दाखवलेले एक सेपरेट व्हिडिओमध्ये. नव्वद ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. एक्क्याण्णव ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. ब्याण्णव ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्र्याण्णव ह्या प्रश्नाचं उत्तर आहे याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे, चार. चौऱ्याण्णव ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पंच्याण्णव ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. शहाण्णव नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. सत्त्याण्णव ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. अठ्ठ्याण्णव ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. नव्याण्णव ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आणि शंभर ह्या प्रश्नाचं उत्तर पण आहे पर्याय क्रमांक दोन. अशा प्रकारे ह्या आपण सर्व जे प्रश्न होते याच्यातले पाहिलेले आहेत. याच्यावर सेपरेट व्हिडिओ गणिताचा स्पष्टीकरणासहित आपला व्हिडिओ आहे, तो जाऊन पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, मित्रांपर्यंत आपल्या शेअर करा आणि व्हिडिओ हाईप झाल्याच्यानंतर, लाईक झाल्याच्यानंतर हाईप पण करा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.